Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस नगर परिषद मार्फत पलूस येथील विविध शाळांमध्ये ECO FRIENDLY BAPPA उपक्रम. पलूस नगर परिषद मार्फत माझी वसुंधरा अभियान 5.0 प्राप्त व स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरे करणे आवश्यक आहे. त्या अंतर्गत लाल माती किंवा शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याचे एकदिवसीय प्रशिक्षण पलूसमधील लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यालय, पंडित विष्णू दिगंबर पलुसकर high school, Samarth English medium school, Navodaya विद्यालयामधील विद्यार्थ्यांना देण्यात आले. ही कार्यशाळा गुरुवार समर्थ इंग्लिश स्कूलच्या हॉलमध्ये आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेस पलूस नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी निर्मला राशीनकर, आरोग्य विभाग प्रमुख मानसी कदम, सचिन तुपे, अभिषेक शिंदे, निलेश चव्हाण व सर्व शाळांचे शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते.